शकत नाही.
संतांचा महिमा तो बहु दुर्गम. संतांचा महिमा, संतांचा महिमा तो बहु दुर्गम.
संतांचा महिमा
जय.
संतांचा महिमा
संतांचा महिमा तो बहु दुर्गम. संतांचा महिमा, संतांचा महिमा तो बहु दुर्गम.
संतांचा महिमा तो बहु दुर्गम. संतांचा महिमा तो बहु दुर्गम.
शाब्दिकांचे काम नाही येत, शाब्दिकांचे काम नाही येत, शाब्दिकांचे काम नाही येत. बहु दुधड झाली म्हैस गाय, बहु दुधड झाली.
शाब्दिकांचे काम
जय जय
शाब्दिकांचे काम
जय हो.
बहु दुधाळ झाली म्हैस गाय, बहु दुधाळ झाली म्हैस.
झाली म्हैस गाय.
बहुदुर्लभ संतांचा महिमा. जोरात टाळी वाजवा बरं. एवढे उपकार आहेत, काय सांगू आता संतांचे उपकार. किती उपकार आहेत. अगदी संत हे जीवाला अज्ञानाच्या प्रकाशाकडून ज्ञानाच्या प्रकाशापर्यंत नेण्याचं काम करतात. संत हे तुम्हा आम्हाला जाग करवण्याचं काम करतात. मज निरंतर जागविती. अशा संतांच्या बाबतीत काय द्यावे, काय करावं, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई. काय करावं? महाराज म्हणतात ठेवी तो हा पायी जीव थोडा. जरी आपला जीव जरी ओवाळून ठेवला तरी सुद्धा संतांचे उपकार शब्दामध्ये मांडताच येणार नाही. कारण असं संतांकडे काय आहे? संत हे शरण आलेल्या साधकाचं कल्याण करतात. सहज बोलण्यातून, संतांच्या सहज बोलण्यातून जीवाचं कल्याण होतंय, समाजाचं कल्याण होतंय. पण सांगू का, जरी काही काही माणसांना संतांचं सहज बोलणं कळालं नाही ना, तर संत त्यांना शिकवण्याचं काम सुद्धा करतात. सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. आणि शेवटी तुकोबाराय सांगतात की तुका म्हणे वत्स धेनू वेची चित्ती. ज्याप्रमाणे एखादी गाय आहे, नुकतंच तिनं 2-3 दिवस झाले एखाद्या बछड्याला जन्म दिलाय आणि ती गाय एक दिवस रानामध्ये चरण्यासाठी जाते. जरी ती चरायला गेली असेल ना तरी सुद्धा तिचं चित्त कुठं राहतं बाबा? तिच्या बछड्याकडे. अगदी त्याचप्रमाणे जसं गायीचं चित्त तिच्या पिल्लाकडे असतं, तिच्या बछड्याकडे असतं, अगदी त्याचप्रमाणे जीवनात आल्यानंतर संतांचं लक्ष हे साधकावर असतं. म्हणून अशा सरळ सरळ स्वरूपाचा अभंग तुम्हाला जसा समजेल तसा या ठिकाणी मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला.
अभंग आहे जगद्गुरु तुकोबारायांचा. खरं पाहता या महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक थोर महापुरुषांचा जन्म झाला. सुभाषितकारांनी सांगितलंय, धन्य ही भारतवर्षे धन्यस्य परंपरा, भारतीय जन धन्य धन्यस्य संस्कृती ही. आपला भारत देश एवढा श्रेष्ठ आहे, एवढा श्रेष्ठ आहे की संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे.